राज्यातील अनेक शहरी भागात बिबट्या आढळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत. अशातच अकोल्याच्या न्यू तापडिया नगर परिसरात एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात बिबट शिरल्याची माहिती शुक्रवारी समोर आली होती. दुसऱ्या दिवशी शनिवारी वन विभागाच्या वतीनं रेस्क्यू टीमनं न्यू तापडिया नगर परिसरात दिवसभर सर्च मोहीम राबवली, मात्र बिबट्या दिसून आला नाही. स्थानिक नागरिकांनी बिबट पाहिल्यानंतर त्याची सूचना पोलीस विभागासह वन विभागाला दिली. पोलिसांनी वन विभागाची रेस्क्यू टीम परिसरात पोहोचली. दिवसभर शोध घेऊनही बिबट्याच्या पाऊलखुणा दिसल्या नाही. दुसऱ्या दिवशीही बिबट्याची शोध मोहीम राबवण्यात आली. परिसरातील काही नागरिकांना सोबत घेऊन न्यू तापडिया नगर परिसर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे सर्च करून पायदळ गस्त करून बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, तरीही बिबट्या दिसून आला नाही. नागरिकांनी कुठल्याही अफवांना बळी न पडता वन विभागावर विश्वास ठेवून सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. वन विभाग बारकाईनं बिबट्यावर लक्ष ठेवून आहे. बिबट्या किंवा कुठलाही वन्य प्राणी आढळून आल्यास वन विभागाला कळवावं असं आवाहन करण्यात आलंय.